Audio Jungle.
नमस्कार, मी रामेश्वर जामगे, Yuvarajya News Live बातमीपत्रामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. नांदेड येथील विधी शिक्षणासाठी प्रसिद्ध असलेले नारायणराव चव्हाण विधी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांची शैक्षणिक सहल पैठण येथील खुले कारागृह स्तर एक येथे पार पडली. या शैक्षणिक सहलीमध्ये अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या सहलीच्या माध्यमातून खुल्या कारागृहाची रचना कशी आहे, या कारागृहामध्ये कैदी कशा पद्धतीत वावरतात, कैद्यांवरती कशा पद्धतीत वर्तवणूक केली जाते, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास यावेळी विद्यार्थ्यांना करण्याची संधी मिळाली. नारायणराव चव्हाण विधी महाविद्यालय वेळोवेळी विद्यार्थ्यांना सर्व गुण संपन्न बनवण्याच्या दृष्टीने अनेक उपक्रम राबवत असतं. त्या पद्धतीनेच महाविद्यालयाच्या वतीने या शैक्षणिक सहलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी या सहलीमध्ये विद्यार्थी व त्यांच्यासोबत सहशिक्षक उपस्थित होते. नांदेड जिल्ह्यातील हिमायतनगर तालुक्यातील दुथड या गावातील जिल्हा परिषद शाळेतील आदर्श शिक्षक पंडित कोपनर सर यांचा दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी बदलीचा निरोप देण्यात येत आहे. या बदलीचा निरोप देत असताना विद्यार्थ्यांसह संपूर्ण शाळा भावूक झाली होती. अनेक वर्षापासून विद्यार्थ्यांच्या मनात आपुलकी, प्रेम आणि प्रेरणेचा झरा फुलवणारे कोपनर सर जेव्हा शाळा सोडून जाणार असल्याचं समजलं तेव्हा विद्यार्थी आपले अश्रू अनावर करू शकले नाहीत. शाळेच्या प्रांगणातच विद्यार्थी सरांना मिठी मारून ढसाढसा रडायला लागले. काहींच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले तर शिक्षकही हे दृश्य पाहून भावनिक झाले होते. पंडित कोपनर सर यांनी निरोपाच्या प्रसंगी विद्यार्थ्यांना प्रेम, प्रामाणिकपणा आणि शिक्षणाची किंमत समजावून सांगितली. त्यांनी सर्वांना चांगला माणूस बनवण्याचा संदेश दिला. हा हृदयस्पर्शी क्षण मोबाईल कॅमेऱ्यात कैद झाला असून या व्हिडिओने आता सोशल मीडियावर चांगलीच धुमाकूळ उडवली आहे. जिल्ह्यात सर्वत्र या घटनेवर प्रतिक्रिया देत असून लोक म्हणत आहेत, असे शिक्षकच खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांच्या मनात घर करून जात असतात. अतिवृष्टीचा केळी उत्पादक शेतकऱ्यांना बसला फटका. केळीच्या दरात प्रचंड घसरण. प्रति क्विंटल तीनशे ते चारशे रुपये केळीला मिळतोय दर. केळी उत्पादक शेतकरी यामुळे संकटात सापडला आहे. नांदेड जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. सोयाबीन, कापूस या पिकासह केळीला देखील मोठा फटका बसला आहे. नांदेडच्या अर्धापूरची केळी देश विदेशात प्रसिद्ध आहे. अर्धापूर, मुदखेड आणि नांदेड या तालुक्यात केळीचे सर्वाधिक पीक घेतले जाते. परंतु नांदेड जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे काढणीला आलेल्या केळीवर परिणाम झाला आहे. परिणामी केळीचे भावही पडले आहेत. दोन महिन्यापूर्वी केळीला प्रति क्विंटल दोन हजार ते दोन हजार दोनशे भाव मिळाला होता, परंतु आता केळीला केवळ तीनशे ते चारशे रुपये प्रति क्विंटल भाव मिळतोय. त्यामुळे शेतकऱ्यांचा केळी लागवडीचा खर्च देखील यातून निघणे अवघड झाले आहे.
सततच्या पावसामुळे केळीवर रोगाचा प्रादुर्भाव झाला. नांदेड येथून देशातील इतर राज्यांमध्ये होणारी केळीची निर्यात आता थांबली आहे. ऐन सणासुदीच्या काळात केळीला कवडीमोल भाव मिळत असल्याने केळी उत्पादक शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडला आहे.
काय नाव आहे आणि काय
माझं नाव बालाजी गणेशराव शिपरकर, राहणार आंबेगाव, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड. आज माझ्या शेतामध्ये दोन एकर केळी आहे. तर त्या केळीला सुरुवातीपासून शेवटपर्यंत जवळपास लाख रुपये खर्च आलेला आहे. आज बाजारामध्ये त्याच केळीला मागणी तीन रुपये चार रुपये प्रमाणे होत आहे. आज पूर्ण केळी जरी गेली तरी माझे जास्तीत जास्त उत्पन्न पन्नास साठ हजार रुपये होईल. बाकीचा जे खर्च आज मला याला काढायला घरातून करावा लागणार आहे. आणि त्यातल्या त्यात अ, खताचे भाव वाढून गेलेले आहेत भरपूर प्रमाणामध्ये. जे हजार रुपयाला पोतं भेटायचं ते आज दोन हजार रुपयाला पर बॅग भेटायलेली आहे. तर शेतकरी एवढा अडचणीमध्ये आलेला आहे की भरपूर अडचणीमध्ये आलेला आहे.
किती उत्पन्न होतं?
याच्यामध्ये जवळपास अ, तीन चार लाख रुपये उत्पन्न होत होतं माझं. म्हणजे जर दोन हजारचा भाव जर भेटला असता तर जवळपास तीन चार हजार तीन चार लाख रुपये उत्पन्न झालं असतं. तर आज तीस चाळीस हजार रुपयाचं उत्पन्न झालेलं आहे.
कशामुळे झालं?
त्याच्यामध्ये या पावसानं अतिवृष्टीमुळं जास्त नुकसान झालेलं आहे. बाहेर जे अ, बुऱ्हाणपूर इकडे तिकडे समजा जवळपास माल जात होता, तर ते आज अ, या पावसाअभावी माल अ, थांबलेला आहे. जायलाच तयार नाही, व्यापारी यायला तयार नाहीत. आले तरी तीन रुपये चार रुपये भाव भेटत आहे. तरी माझी मायबाप सरकारला एवढंच विनंती आहे की आज आम्हाला काहीतरी याच्यामध्ये फाय दिलं पाहिजे समजा त्यांनी सरकारने. आज पाण्यामध्ये या दुष्काळामुळं जास्त प्रमाणामध्ये पाऊस झाल्यामुळं पूर्ण सोयाबीन पाण्याखाली गेलेले आहेत. केळी पण आज कोणी नेत नसल्यामुळं आणि पुन्हा रोगा या पावसाअभावी रोग आलेले आहेत. भर पावसाअभावी भरपूर रोगाचं प्रमाण वाढलेलं आहे. त्याच्यामुळं हे मुळ्या पूर्ण खराब होऊन पूर्ण केळी खराब होत आहे. याला कुठंतरी सरकारनं काहीतरी आम्हाला मदत द्यायला पाहिजे, एवढीच आमची कळकळीची विनंती आहे.
नांदेड येथील बोरबन फॅक्टरी डॉक्टर लाईन येथील जवळपास शंभर मीटरच्या मुख्य रस्त्याच्या कामामुळे स्थानिक नागरिक तथा उपचार करण्यासाठी येणाऱ्या रुग्णांना त्रास सहन करावा लागत आहे. नांदेड शहरातील अनेक रस्ते अशाच प्रकारे अर्धवट व अयोग्य क्वालिटीचे असल्याचे आढळून येत आहेत. शहरातील मुख्य बाजारपेठेतील बोरबन डॉक्टर लाईन मध्ये जाणारा मुख्य रस्त्यामागील अनेक दिवसापासून रखडलेल्या अवस्थेत असून या ठिकाणी प्रतिष्ठित डॉक्टर यांचे दवाखाने असून या ठिकाणी राहणारे प्रतिष्ठित नागरिक देखील असून या ठिकाणी ये जा करण्यासाठी अडथळे निर्माण होत आहेत. त्यामुळे मुख्य मेन रोडवर मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी बघण्यास मिळत आहे. तसेच इमर्जन्सी अँब्युलन्सद्वारे पेशंट यांना बोरबन येथील दवाखान्यात घेऊन जाण्यासाठी देखील मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे.
त्यामुळे जर का अशा रस्त्याच्या कामाच्या अडथळ्यामुळे एखाद्या रुग्णाचा जीव गेला तर याला जबाबदार कोण राहणार असा प्रश्न उपस्थित होतो. शहरात अनेक ठिकाणी अशाच प्रकारचे काम मोठ्या प्रमाणात चालू असून योग्यरित्या आणि पूर्णपणे कुठल्याही प्रकारचे रस्त्याचे काम, ड्रेनेजचे काम, पिण्याच्या पाईपलाईनचे काम होत नसून अनेक ठिकाणी सोडण्यात आलेले रस्त्याचे पॅच शहरात अनेक ठिकाणी बघायला मिळतात. ते पण मुख्य रहदारीच्या मार्गावरील रस्त्याचे जोड असणारे तुकडे पॅच राम भरोसे सोडून देण्यात आलेले आहेत. यावर प्रशासन काय कारवाई करणार याकडे नांदेडकरांचं लक्ष लागून आहे. दिनांक पाच ऑक्टोबर रविवार रोजी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा हदगाव नगरीचा विजयादशमी उत्सव स्वामी विवेकानंद प्राथमिक शाळा येथे संपन्न झाला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेला या विजयादशमीला शंभर वर्ष पूर्ण होत असून स्वाभाविकच त्याचा उत्साह संपूर्ण स्वयंसेवकांमध्ये आहे. संघाच्या या शंभर वर्षाच्या प्रवासात संपूर्ण हिंदू समाजाचे आणि स्वयंसेवकांच्या परिवाराचे योगदान महत्वपूर्ण राहिले आहे. समाजाच्या सहकार्यामुळेच हा शताब्दी प्रवास यथोचित झाला आहे, परंतु संघाचे कार्य अविरत अखंडपणे चालणारे आहे. मातृभूमीला परम वैभव संपन्न करण्यासाठी सर्वांना सोबत मिळून काम करावे लागणार आहे. संघाच्या पंचपरिवर्तनातून समाज परिवर्तन आपल्याला घडवून आणायचे आहे, असे वक्तव्य उत्सवाचे प्रमुख वक्ते आत्माराम बावस्कर यांनी यावेळी केले. यावेळी व्यासपीठावर डॉक्टर सौ जयश्री पवार योगतज्ञ व श्री जगदीश तावडे जिल्हा कार्यवाह हे उपस्थित होते. उत्सवाच्या सुरुवातीला हदगाव नगरातून संघाचे संघोष पथसंचलन झाले व उत्सवाचा समारोप स्वामी विवेकानंद प्राथमिक शाळा या ठिकाणी झाला. यावेळी मोठ्या संख्येने गणवेशधारी स्वयंसेवक व नागरिक उपस्थित होते. यासोबतच आजचे बातमीपत्र संपले. अशाच पद्धतीच्या तुमच्या भागातल्या घडामोडी पाहायच्या असतील तर पाहत रहा Yuvarajya News Live, बातमी जी प्रभाव पाडेल. धन्यवाद.